Ram krishna hari माऊली. माझा नाव गुणाक्षी. आषाढी एकादशी बद्दल जाणून घेऊया.
krishna
आषाढी एकादशी ही hindu धर्माची पवित्र व महत्वाची तिथी आहे. ही एकादशी आषाढ महिन्याची शुक्ल पक्षात येते आणि पंढरपूरच्या Shri विठोबा माऊलीच्या दर्शनासाठी प्रसिद्ध आहे. आषाढी एकादशीचे महत्व. ही तिथी भगवान Shri विष्णूच्या उपासनेसाठी खूप पुण्यदायी आहे. पंढरपूरची वारी म्हणजे लाखो वारकरी नित्य नेमाने चालत पंढरपूरला पोहोचते आणि विठोबा rukmini चे दर्शन घेतात. संत तुकाराम महाराज व ज्ञानेश्वर माऊलीची पालखी या दिवशी पंढरपुरात पोहोचते. या दिवशी उपास करून हरिपाठ, भजन, कीर्तनाद्वारे भक्ती केली जाते. वारी आणि वारकरी परंपरा. शेकडो किलोमीटरचा प्रवास करत पखवाज, अभंगाच्या गजरात भक्त vitthal नामात हरवून जातात. ही फक्त धार्मिक यात्रा नसून एक सामाजिक आणि आध्यात्मिक सरोवर आहे. सर्व जाती पंथाचे लोक एकत्र येतात. इथे भक्ती आणि सेवा यांचे दर्शन घडते. विशेष कार्यक्रम. पंढरपुरात विठोबा मंदिरात पहाटे काकड आरती, शृंगार पूजा आणि महापूजा होते. देशभरात मंदिरामध्ये हरिपाठ, भजन आणि कीर्तनाचे आयोजन होते. या दिवशी काय करावे? उपास व एकादशीचे व्रत, हरिपाठ, विष्णू सहस्त्र नाम, Shri vitthalaची प्रार्थना, साधी सात्विक आहार शैली, दान धर्म, गरिबांना अन्न वाटप. जय जय ram krishna hari, vitthal vitthal, jai hari vitthal, Ganpati Bappa Morya. सर्व vitthal भक्तांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. ram krishna hari माऊली. नमस्कार.
vitthal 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 vitthal
हय हय.
Vitthal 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 Vitthal. Pundalik वरदे hari vitthal Shri Dnyandev पंढरीनाथ महाराज की.
युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा. पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले गा, चरणी वाघे भीम उद्धरी जगा. जय देव जय देव.
जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
तुळशी माळा गळा कर ठेवून कटी, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी. देव सुरवर नित्य येती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव.
जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
आषाढी कार्तिकी भक्तजन येती, चंद्रभागे माझी स्नाने जे करती. darshan हेळा मात्रे तया होय मुक्ती, केशवासी नामदेव भावे ओवाळीती. जय देव जय देव.
जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.